शेतकरी बंधूंनो नमस्ते. माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्याचा मळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण एक वेगळा आणि अतिशय उपयोगी असा व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठे स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये सुरुवातीला जशी महत्त्वाची माहिती असते तशीच मध्येही असते आणि शेवटीही असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या शाळा एके शाळा या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळतं. चला तर मग जाऊया आपण एक पिकाच्या वाढीमधील अत्यंत महत्त्वाचे रासायनिक खत म्हणजे पालाश, म्हणजे एन पी के पालाश. आपण पिकाचं कसं भरण पोषण करतं या संबंधी माहिती पाहणार आहोत. पिकांच्या वाढीसाठी आणि पिकाच्या विकासासाठी अत्यंत उपयुक्त असणारं खत म्हणजे पालाश, म्हणजेच पोटॅश. या पोटॅशचं काही पिकांच्या वाढीमध्ये किती फायद्याचं आहे बघा. की पोटॅश पिकांच्या वाढीला फार मदत करतं, विशेषतः पानांची आणि खोडांची वाढ. ऊस पीक असेल तर ऊस जाड करण्याचं काम, टणक करण्याचं काम, वजनदार करण्याचं काम हे पोटॅश करत असतं. म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश, एन पी के, के पोटॅश. या पोटॅशचं ऊसासाठी खास करून पानांची वाढ चांगली करणं, तजेलदार ठेवणं आणि ऊसाची जाडी वाढवणं हे पोटॅशचं काम असतं. त्याचप्रमाणे पिकामध्ये रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करण्याचं काम सुद्धा हे पोटॅश करत असतं, ज्यामुळं पिके रोगांना आणि कीटकांना बळी पडत नाहीत, त्यांना प्रतिकार करतात किंवा प्रतिरोध करत असतात. त्यामुळं पोटॅशची आवश्यकता अत्यंत महत्त्वाची आहे. ज्यावेळी पीक ऊस पिकासारखं जेव्हा आपण ऊस त्याला भर देणं म्हणतो, लागणीच्या वेळी ते डोस असतात त्यावेळी तर असतंच असतं, पण तिथून पुढचा जो कालावधी आहे भरणीच्या नंतरचा अतिशय महत्त्वाचा आहे की जे ammonium sulphate, potash, calcium nitrate वगैरे वगैरे आपण सोडतो. ते व्हिडिओ आपण इतर आहेत ते आपण जरूर पाहावेत. आणखी काही व्हिडिओ होणार आहेत. मुख्य रासायनिक खते, दुय्यम खते, सूक्ष्म अन्नद्रव्य खते, संजीवके असं वेगवेगळं किंवा मिश्र खते या संबंधीचे सुद्धा व्हिडिओ आपले काही आहेत, अजून काही येतील आहेत, ते आपण जरूर पाहावेत. शेतीविषयक दोन प्लेलिस्ट आहेत, इतरही प्लेलिस्ट आहेत, मुलांच्या शिष्यवृत्तीच्या आहेत, स्पर्धा परीक्षेच्या आहेत. पाण्याची पातळी नियंत्रित करण्याचं काम सुद्धा पोटॅश करत असतं, की ज्यामुळं पाण्याचा ताण पडला तर ते पाण्याचा ताण तग धरून राहावं याचंही काम पोटॅश करत असतं. त्याचप्रमाणे फळं फुलं जास्त येण्यासाठी पोटॅशची गरज किंवा फळांचा आकार वाढवण्यासाठी, भरपूर फुलं येण्यासाठी आणि आलेली फुलं परिपक्व होऊन फळं मोठी होण्यासाठी, फळांचा आकार आणि रंग आणि चव सुधारण्यासाठी सुद्धा पोटॅशचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे साखरेचं प्रमाण वाढवण्याचं काम सुद्धा पोटॅश करत असतं, ज्यामुळं फळे भाज्या अधिक गोड लागतील कशा, पोटॅश जर असेल तर निश्चितपणे त्याचा दर्जा अतिशय उत्तम होईल. त्याचप्रमाणे पिकामध्ये प्रथिन, स्टार्च याचं उत्पादन सुद्धा किंवा पालाश प्रथिने आणि स्टार्चच्या उत्पादनाला जास्त मदत करते किंवा पिकाची गुणवत्ता वाढवते. आता हे पोटॅश मिळते कुठून हे आपण पाहायला हवं. तर रासायनिक खतामधून मिळणारं म्हणजे पोटॅशियम क्लोराईड, क्लोराईड बेस आपण जे एम ओ पी वापरत असतो ते हे सर्वसामान्य सगळे शेतकरी वापरतात. पांढरा पोटॅश ठिबकमध्येही वापरला जातो, ड्रीपमधून वापरला जातो, आपणही वापरावा, निश्चितपणे त्याचा चांगला रिझल्ट आहे. त्याचप्रमाणे एम ओ पी झाल्यानंतर पोटॅशियम सल्फेट म्हणजेच एस ओ पी हे सुद्धा पालाश आणि गंधक दोन्ही यामधून मिळत असतं. त्याचप्रमाणे पोटॅशियम नायट्रेट म्हणजे रासायनिक खतामध्ये बघा पोटॅशियम क्लोराईड म्हणजे M O P, potassium sulphate म्हणजे एस ओ पी आणि पोटॅशियम नायट्रेट यामधूनही पोटॅशियम नायट्रेटमधून पालाश मिळतं, नत्र सुद्धा मिळत असतं. हे झालं रासायनिक खतामधून. आता नैसर्गिक खतामध्ये लाकडं जी जाळलेली असतात त्या जाळलेल्या लाकडाची राख असते, यामध्ये भरपूर प्रमाणात पालाशचं प्रमाण असतं. त्याचप्रमाणे शेणखत, शेणखतामध्ये बघा नत्र असतंय, स्फुरद असतंय, पालाश असतंय, सगळे घटक असतात. त्याचप्रमाणे गांडूळ खत यामध्येही नत्र, स्फुरद, पालाश यांचे प्रमाण अधिक असते. त्याचप्रमाणे खनिजयुक्त पदार्थामधून सुद्धा पोटॅश मिळत असतं. यामध्ये पोटॅशियम फेल्ड स्पार नावाचं आणि म्युरेट ऑफ पोटॅश हे खडकापासून मिळत असतं. अशा प्रकारे आपल्या पिकांच्या चांगल्या वाढीसाठी आणि चांगल्या उत्पन्नासाठी आपण पोटॅश जरूर वापरावं. मात्र कोणतंही खत वापरत असताना माती परीक्षण करा. माती परीक्षणानुसार आणि गरजेनुसारच रासायनिक खत द्या, जेणेकरून रासायनिक किम खतांच्या किमती प्रचंड झालेल्या आहेत आणि त्या परवडाव्यात. गरजेपुरतं <coughs> जसं आपण नेहमी म्हणतो, थोडं थोडं पाणी सारखं सारखं पाणी, तसं थोडं थोडं खत सारखं सारखं खत म्हणजे पोत्यानी खत नव्हे, गरजेपुरतं खत घाला आणि गरजेपुरतं पाणी द्या. पाणी पिकाला द्या, पाणी जमिनीला देऊ नका. पाणी मुळाच्या कक्षेमध्येच द्या. भरपूर पाणी देऊन पिकाला त्याचा काहीही उपयोग होत नाही. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या शाळा की शाळा यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. आपल्या व्हिडिओ जे व्हिडिओ आहेत चॅनलवरील ते सर्व विद्यार्थी, गृहिणी, शेतकरी सर्वांसाठी उपयोगी आहेत. धन्यवाद.